शिक्षणाच्या व्याख्या. शिक्षण म्हणजे काय? जीवन सजवणारा, फुलवणारा, रंगमय करणारा, सुंदरात सुंदर करणारा सर्वात मूल्यवान अनमोल अलंकार म्हणजे शिक्षण होय. दुसरी व्याख्या, सुंदर वाट दाखवणारी, जीवन सोन्या मोत्याने सजवणारी तेजस्वी ज्योत म्हणजे शिक्षण होय. तिसरी व्याख्या, जीवनाला नवीन आकार देणारी, बहार आणणारी, तेजोमय, उल्हासमय, सुंदरमय जीवन करणारी वाहती धारा म्हणजे शिक्षण होय. शिक्षणाची पुढची व्याख्या, अज्ञानावर पांघरून घालून ज्ञानाचा प्रकाश फैलावणारी उज्ज्वल, तेजस्वी, प्रकाशमय ज्वाला म्हणजे शिक्षण होय. शिक्षणाची पुढची व्याख्या, सत्याचा, माणुसकीचा, प्रेमाचा वेश धारण करणारी, कर्तृत्व कर्तव्याचा, शिस्त नम्रतेचा बहार आणणारी, विश्वास, एकता, धीर, धैर्य, निष्ठा, जाणीव, निर्मळतेचा रंग फुलवणारी अखंड विशाल धारा म्हणजे शिक्षण होय. शिक्षण म्हणजे सुंदर, विशाल, महाविशाल ज्ञानाची वाहती ज्योत होय. शिक्षण म्हणजे अखंडपणे वाहत राहणारी, ज्ञानाचा प्रकाश फैलवणारी, सत्याचा मार्ग दाखवणारी, सुंदरतेचा मार्ग दाखवणारी वाहती धारा होय. शिक्षण म्हणजे सततपणे यश मिळवून देणारी, सतत सुखी आनंदी ठेवणारी, सतत प्रकाश फैलवणारी, अलंकारिक, तेजस्वी, सर्वात श्रेष्ठ धारा होय. अशा शिक्षणाच्या विविध व्याख्या करता येतील, शिक्षणाच्या अनंत व्याख्या होतील, परंतु शिक्षणाची एक व्याख्या होत नाही, कारण शिक्षण हे अमर्याद आहे, अखंड आहे. शिक्षण हे विशाल आहे, महाविशाल आहे. शिक्षण हे कधीच संपत नाही. माणूस संपेल पण शिक्षण कधीच संपत नाही. अशा शिक्षणाच्या अनंत व्याख्या होतील, परंतु शिक्षणाची अशी एक एक सविस्तर व्याख्या होणार नाही, कारण शिक्षण हे अमर्याद आहे, अखंड आहे. धन्यवाद.